Good morning everyone. आज ना सॅटर्डे आहे. सॅटर्डे म्हणजेच आमच्यासाठी संडे असतो, कारण की सॅटर्डेला माझ्या मिस्टरांना सुट्टी असते आणि संडेला वर्किंग असतं. सॅटर्डे असल्यानंतर मग सगळी घरातली कामं जी आहेत ना ती आजच करून घ्यावी लागतात, कारण आठवडाभर मला काही वेळच मिळत नाही. बाळ लहान असल्यामुळे त्याला सांभाळून सर्व गोष्टी करणं खूप अवघड जातं. म्हणून मग सॅटर्डेला जेवढं होईल ना तेवढं मी घरातली कामं आवरून घेते. लहान बाळ असल्यानंतर ना हे सर्व मॅनेज करणं खूप अवघड असतं, म्हणून मिस्टरसोबत असले ना तेव्हाच हे सर्व गोष्टी होतात. मग काय ओटा वगैरे साफ करून घेतला, कारण की हे घासघूस वगैरे करणं ना हे सर्व मिस्टर असल्यानंतरच पॉसिबल असतं, कारण बाळ काहीच करू देत नाही त्याच्यामुळे. मग फक्त आठवड्यातून एकच दिवस जो असतो त्या दिवशी मला हे असं घासघूस वगैरे करायला भेटते. सर्व साफसफाई वगैरे केल्यानंतर आंघोळ केली आणि ना रात्रीची चिकनची भाजी उरलेली होती, त्याच्यामध्ये भात आणि बाजरीची भाकर टाकून ना खेंगाट बनवलं होतं. खेंगाट हा शब्द ना नाशिकला वापरतात, आमच्या बीडला ना उकाडलं असं म्हणतात. तुमच्या इकडे काय म्हणतात ते नक्की सांगा मला. आणि ना यांची आज फरमाईश होती की पुऱ्या आणि पनीरची भाजी बनव म्हणून. मग काय सॅटर्डेला त्यांची फरमाईश पूर्ण करणार नाही असं होणारच नाही. मग पुऱ्या बनवण्यासाठी ना मी कणिक वगैरे मळून घेतली. तोपर्यंत यांना म्हणलं की तुम्ही ना बाहेरून दूध वगैरे घेऊन या, पनीर घेऊन या आणि ग्रीन पीस घेऊन या. मग हे बाहेर गेले होते तोपर्यंत मी कणिक वगैरे मळून घेतलं. कणिक जर आधीच मळून ठेवलं ना तर त्याच्या पुऱ्या खूप छान होतात, म्हणून कणिक मी ना आधीच मळून घेतलं होतं. खूप वेळ झाला तरी पण यांचा काही येण्याचा पत्ताच नव्हता. मग मला भूक लागली होती, थोडंसं चिप्सचं पॅकेट उरलेलं होतं ते मी खाऊन घेतलं आणि मग थोडंसं मला बरं वाटलं. यांची वाट पाहिली, हे आले. हे आल्यानंतर मग यांच्यासाठी चहा टाकला आणि खेंगाट तर बनवूनच ठेवलं होतं. यांना चहा वगैरे बनवून दिला, मी पण चहा घेतला, नाश्ता केला आणि ना आठवड्याभरापासून रखडलेली कामं मला करायची होती, म्हणून यांना थोडंसं लाडीगोडी लावून आणि यांनी यांच्याकडून ना थोडीशी कामं वगैरे करून घेतली. हा मशीनचा जो बॉक्स आहे ना हा जवळजवळ मशीन आणल्यापासून इथेच आहे आणि याच्यावरती ना काही पण वस्तू आणायच्या ठेवायच्या आणायच्या ठेवायच्या, त्याच्यामुळे ना हा बॉक्स पूर्ण खाली गेला होता. मग यांना ना रिक्वेस्ट केली की माझं तेवढं काम करा प्लीज, हा मशीनचा बॉक्स जो आहे ना हा स्टोअर रूममध्ये ठेवा जेणेकरून तो खराब होणार नाही. आणि एक काम करायचं म्हटलं तर दुसरे कामे निघणारच. मग काय आम्ही कूलर पण साफ करून घेतलं, कारण त्याच्यामध्ये पाणी होतं आणि आता डेंग्यूची साथ आहे, त्याच्यामुळे ते कूलर पण साफ केलं आम्ही आणि वरती ठेवून दिलं. कूलर साफ केलं, मग परत एक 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 काम निघालंच. मग थोडीशी बेडरूम वगैरे पण आवरून घेतली, थोडासा टेबल वगैरे पण स्वच्छ केला आणि ही सगळी कामं ना सॅटर्डेलाच करता येतात.
त्या दिवशी यांना सुट्टी असते. मग काय, सर्व कामं वगैरे आवरून घेतली आणि माझं ना एक पार्सल आलं होतं. मी तुम्हाला मिनी ब्लॉगमध्ये सांगितलंच होतं. ते पार्सल ना माझ्या माहेरून आलं होतं, कारण ना माझी आई आहे ना ती माझ्या मुलासाठी काही ना काही काही ना काही घेतच राहते. तर तिने ना भरपूर काही स्टोअर करून ठेवलं होतं, त्याच्यासाठी घेऊन ठेवल्या होत्या वस्तू आणि त्या वस्तूच तिने पाठवल्या होत्या. बॉटल, शॉर्ट्स, त्याला क्रॉक्स पाठवले होते, दोन ड्रेस पाठवलेले होते जे खूप छान होते, मला खूप आवडले आणि माझ्या मिस्टरांना पण खूप आवडले. त्याच्यानंतर वेट वाईप्स पाठवलेले होत्या आणि मला मला क्लचर पाठवलेले होते. त्याच्यानंतर काही टॅबलेट्स वगैरे पाठवलेल्या होत्या, सॅनिटायझर, डायपर, वेगवेगळ्या वस्तू खूप त्यांनी घेऊन ठेवलेल्या असतात आणि ती ना आठवड्यातून एकदा वगैरे किंवा महिन्यातून एकदा ना पार्सल करते, कुरिअर करते पोस्टाने. तर तेच पाठवलेलं होतं आणि यांचा असा हट्ट होता की ते पार्सल ना मीच उघडणार म्हणून. म्हणलं ठीक आहे, तुम्हीच उघडा, चालेल. आणि ना असा सुंदर असा गॉगल तिने मागवलेला होता जो खूप आवडला आम्हा दोघांना पण आणि यांना मोहच आवरला नाही. यांनी त्याला घालून पाहिला आणि तो रडायला लागला, कारण की त्याला ना त्याच्यातून पूर्ण ब्लॅक ब्लॅक दिसत होतं त्याच्यामुळे. आणि एवढ्या सगळ्या वस्तू होत्या पण जावयाला काहीच नव्हतं. मग काय, जावई नाराज झाले होते. मी मम्मीला फोन लावला आणि मम्मीला म्हणाले, मम्मी तू यांच्यासाठी काहीच पाठवलं नाही, हे तुझ्यावरती नाराज झालेत. मम्मी म्हणाली अरे सॉरी, नेक्स्ट टाईम मी नक्की पाठवेल. मग म्हणाले ठीक आहे चालेल. मस्त अशा पुऱ्या बनवून झाल्यानंतर ना मी भाजीचं प्रिपरेशन केलं. भाजीसाठी ना तव्यावरती कांदा आणि टोमॅटो फ्राय करून घेतलं. शालो फ्राय केलं होतं, जास्त तेल वगैरे टाकलं नव्हतं. त्याच्यानंतर अद्रक, लसूण आणि कोथिंबीर याची ना वेगळी पेस्ट केली होती. मला कधी पण ना अद्रक, लसूण, कोथिंबीरची ना वेगळी पेस्ट केलेलीच आवडते, त्यांनी ना टेस्ट खूप छान येते. मग काय, तेलमध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीरची पेस्ट टाकली आणि जे वाटण बनवलेलं होतं ते वाटण पण टाकलं आणि त्याला ना चांगली उकळी येऊ दिली कमी आचेवरती. ही ट्रिक जी आहे ना ही माझ्या अंकलने मला शिकवलेली आहे. पनीरचा तुकडा घ्यायचा, त्याला बारीक क्रश करायचं आणि थोडंसं दूध टाकून ना त्याला परत असं ना क्रश करून घ्यायचं आणि एकदम असे थिक पेजसारखं बनवायचं. आणि ती पेज ना पनीरच्या भाजीमध्ये टाकली ना तर पनीरची भाजी अशी क्रीमी क्रीमी होती. मस्त तरी आलेली आहे आणि तरी आल्यानंतर ना मी पनीरच्या भाजीमध्ये अशी ग्रीन पीस टाकली आणि पनीरचे तुकडे पण टाकून दिले. मस्त हलवलं त्याला आणि मी जी पेज बनवलेली होती ना ती पनीर आणि दुधाची, ती पण मी टाकून दिली त्याच्यामध्ये.
मस्त असा पुऱ्या आणि पनीरच्या भाजीचा बेत तयार झाला होता. वास एवढा छान सुटला होता की भूक कंट्रोलच झाली नाही. मग काय, ताट वगैरे वाढून घेतलं आणि आधी जेवण करून घेतलं. जेवण झाल्यानंतर दोन तासाची झोप काढली आणि इव्हिनिंगला ना बाहेर फिरायला गेलो होतो. बाहेर फिरायला गेल्यानंतर एवढं फ्रेश वाटलं, कारण की दिवसभर आज घरामध्येच होतो, त्याच्यामुळे बोर झालं होतं. मग काय, बाहेर फिरून आल्यानंतर म्हणलं आता येता येताना तुम्ही मला काहीतरी ट्रीट द्या. ते म्हणाले ठीक आहे, तुला काय खायचं? म्हणलं मला चायनीज खायचं. मग यांनी मला चायनीज वगैरे घेऊन दिला आणि आम्ही येताना चायनीज घेऊन आलो. भरपूर असं जेवण केलं आणि दिवसाचा शेवट केला. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye, stay tune.